Hello, good morning friends. आज आपला शिर्डीतला थर्ड डे आहे आणि आता आपल्याला काल आपण साई तीर्थ जसं आपण Explore केलं पूर्ण, तर आज आपण साई हेरिटेज करून एक आहे प्लेस, तिथे आपण आज Explore करणार आहे. पण आज आपण आता म्हटलं थोडं थांबून ब्रेकफास्ट करूया. सो आपण इथे आता विठ्ठल कामतमध्ये ब्रेकफास्ट करतोय आणि अजून.
Hello friends, good morning. तर आता आपण आलो आहोत, जसं तुम्ही बघू शकता, साई हेरिटेज विलेजमध्ये, जे साई टेम्पलपासून एक 10 मिनिट्सच्या डिस्टन्सवर आहे. पुढे तुम्ही गुगल मॅपला टाकलं तर येईल तुम्हाला व्यवस्थित. आणि बघूया आपण आता आतमध्ये इथे काय आहे, काय सर्च करायला. Let's see, चला.
ते गुजरातची ते यांची प्रायव्हेट आहे. ते प्रायव्हेट काही नका सांगू इथं.
तर हे तिकीट काउंटर आहे. 150 rupees each person आहे. 150 rupees each person, पण तुम्हाला फक्त कॅशच घेऊन यावी लागेल इकडे. No GPay, UPI payment. हे बघा, आता हे आपण सुरुवात केली, एंट्री केली राईटने. आम्ही 4 इयर्स बॅक इकडे पण आलो होतो, पण आता बघूया काय चेंजेस आहेत का त्याच्यात. हे बघा, इथे डिटेल्स आहेत. Sai Heritage Village, entry ticket 150 per person. काय काय इन्क्लूड आहे त्याच्यामध्ये बघा, सगळं दाखवलं आहे. तुम्ही याचं पॉज करून स्क्रीनशॉट करून घेऊ शकता. हे बघा, आता हे साई हेरिटेज व्हिलेज असं आहे की ॲक्च्युअल शिर्डीमध्ये काय काय गोष्टी घडल्या होत्या किंवा काय काय इन्सिडेंट घडले होते, ते सगळे इथे वेगवेगळ्या ह्या स्टॅच्यूंच्या रूपांमध्ये दाखवले आहेत. हे बघा, हे खंडोबा मंदिर, जिथे साईबाबा जायचे.
वासुदेव.
पहिले आपल्याकडे बघत असाल तुम्ही गावी किंवा मुंबईला सुद्धा वासुदेव यायचे अर्ली मॉर्निंग. आता कुठेच दिसत नाही आहेत, पण इथे दिसले. हे बघा, म्हणजे पूर्वी कशी गौरी बनवायची शेणांच्या, त्याचं सगळं डिटेल दिलं आहे. पाण्याचा, गरम पाण्याचा पिंप, जळण तोडताना लोक, सावडी. हे बघा, बाबा की पुराणे शिर्डीचे साईबाबा बसले आहेत. साईनाथ आणि बाईजामाय एक विलक्षण नातं. पॉज करून तुम्ही ही माहिती वाचू शकता.
ओल्ड शिर्डीचं आहे ते. छान.
हे पहिलेच कुंभारांचं घर दाखवलं आहे. भाऊ महाराज कुंभार जुन्या शिर्डीचे होते. कसे ते मूर्त्या बनवायचे. बघा, साईबाबा दळण दळत असताना, म्हणजे जेव्हा साईबाबा होते तेव्हा गावात कसं चित्र होतं किंवा कशा गोष्टी चालायच्या ते इथे दाखवलं आहे. खूपच सुंदर आहे ही जागा. इथे तुम्हाला यायला मस्त आहे शिर्डीला आलात तर. जसं साई तीर्थ काल आपण दाखवलं तशाच प्रकारे हे साई हेरिटेज सिटी विलेज आहे.
Old Shirdi.
Old Shirdi म्हणजे एक जुनी शिर्डी कशी होती ते दाखवलं आहे. साईबाबा जे अन्न मागायचे, भिक्षा, बाबांची भिक्षा जोळी. घरं बघा जुन्या काळातले दाखवले आहेत. आता काशीराम शिंपी, म्हणजे सगळ्या माहिती आहे, तुम्ही पॉज करून वाचू शकता.
आणि इकडे छोटासा पॅरेट पण आहे.
काय सांगते बघा प्रभूती, काय
छोटासा पॅरेट.
हे बघा.
द्वारकाई माय.
आणि ही द्वारकामाई, जिथे साईबाबा असायचे, सगळ्यांना जेवण द्यायचे. माधवराव देशपांडेंची शाळा. त्या काळात माधवराव देशपांडे होते, ते शाळा घेत असतील. श्यामा त्यांचं नाव होतं.
साईबाबा कसे लोकांचे आजार दूर करत होते, कोणाला काय त्रास झाला काय तर औषध बनवून ते लोकांना बरे करायचे. रुग्णसेवा. त्यानंतर ग्रामपंचायत कट्टा. त्या काळात शिर्डीतली ग्रामपंचायत कशी होती, न्हावी त्या काळात. बघा असा परिसर आहे पूर्णपणे सुंदर. आतमध्ये इथे फोटोज काढू शकता तुम्ही, मुलं खेळू शकतात मस्त. इथे काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत या ग्राउंडमध्ये तुम्ही
हे आता आम्ही चाललोय ट्रेन राईडला. पर पर्सन 50 रुपीज आहे, पण इथे प्लीज कॅश घेऊन या, कारण की इथे GPay, UPI not allowed, only cash.
हां कॅश, हां तुम्ही कॅश काढून आणा येताना तिथे आतमध्ये.
Yes, ही एंट्री आहे.
हे बघा आता इथून एंट्री आहे. चला
ए
हे बघा आता आपण बसलोय ट्रेनमध्ये,
वाव,
चाललोय आता. 1 2 3.
आपला कार दिख रहा है.